नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण भारतातील टॉप फाईव्ह घड्याळ कंपन्यांबद्दल जाणून घेणार आहोत. या ब्रँड्सनी केवळ भारतातच नाही तर जागतिक स्तरावरही आपली ओळख निर्माण केली आहे. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. नंबर एक, टायटन. आपल्या पहिल्या क्रमांकावर आहे टायटन. ही भारतातील सर्वात लोकप्रिय आणि विश्वासार्ह घड्याळ कंपनी आहे. टायटनने घड्याळ उद्योगात क्रांती घडवली आणि आजही त्यांची घड्याळे लाखो लोकांच्या मनावर राज्य करत आहेत. टायटनच्या घड्याळांमध्ये एज, रॅगा, ऑक्टॅन आणि नेब्युला सारख्या प्रीमियम सिरीज आहेत. नंबर दोन, टायमेक्स इंडिया. दुसऱ्या स्थानावर आहे टायमेक्स इंडिया. टायमेक्स ही एक आंतरराष्ट्रीय ब्रँड असून भारतातही यांची घड्याळे मोठ्या प्रमाणावर विकली जातात. याची मजबूत आणि स्टायलिश डिझाईन्स ग्राहकांना खूप आवडतात. टायमेक्सची डिजिटल, स्पोर्ट्स आणि क्लासिक वॉच सिरीज बाजारात खूप यशस्वी ठरली आहे. नंबर तीन, सोनाटा. तिसऱ्या स्थानावर आहे सोनाटा. ही कंपनी भारतातील सर्वात मोठ्या घड्याळ उत्पादनांपैकी एक आहे. सोनाटाची घड्याळे मुख्यतः किफायतशीर दरात आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये उपलब्ध असतात. पारंपरिक आणि आधुनिक डिझाईन्स यांमुळे हे ब्रँड लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. नंबर चार, फास्ट ट्रॅक. चौथ्या स्थानावर आहे फास्ट ट्रॅक. ही कंपनी खास तरुणांसाठी फॅशनेबल आणि ट्रेंडी घड्याळ तयार करते. फास्ट ट्रॅकची स्टायलिश आणि मॉडर्न डिझाईन्स यूथमध्ये खूप लोकप्रिय आहे. तर तुम्हाला कूल आणि स्टायलिश घड्याळ हवे असेल तर फास्ट ट्रॅक तुमच्यासाठी योग्य पर्याय आहे. नंबर पाच, मॅक्झिमा. पाचव्या क्रमांकावर आहे मॅक्झिमा. या ब्रँडची सुरुवात झाली होती टिकाऊ आणि बजेट फ्रेंडली घड्याळांसाठी. मॅक्झिमाच्या घड्याळांमध्ये वॉटरप्रूफ, डिजिटल, स्टायलिश मॉडेल उपलब्ध आहेत. हाय परफॉर्मन्स आणि परवडणाऱ्या किमतीमुळे हे घड्याळ भारतात लोकप्रिय आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या भारतातील टॉप फाईव्ह घड्याळ कंपन्या. तुम्हाला कोणता ब्रँड सर्वात जास्त आवडतो कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओत.